अरे तुझ्यासाठी जीवा मामाशी भांडायचा, पण आता बायको आल्यावर बघ ना कसा वागतोय तुझ्याशी. तरी बरं जीवा होता म्हणून त्याने त्याच्या बायकोला म्हणजे नंदिनीला फक्त सॉरी म्हणायला सांगितलं. पण हे असंच जर तू काव्याशी उद्धट बोलला असतास ना तर पार्थने तिच्या पायाशी तुला नाक रगडायला लावलं असतं. आणि मी असं ऐकलं होतं की तिने तुझ्या कानाखाली मारली होती.
How dare you touch me?
अरे वा रम्या, तुझं ब्रेन वॉश वर्क होतंय वाटतं. युग, तुला कधी काही शेअर करावंसं वाटलं, बोलावंसं वाटलं तर मी आहे. हा, घरात कुणीही तुझ्या बाजूने नसलं ना तरीही. बाकी तू माझ्याशी कसाही वागलास तरी मी अजिबात त्याचं वाईट वाटून घेणार नाही. युग, तू जरा बेडवरून खाली येशील का? मला ना बेडशीट चेंज करायचं आहे आणि पिलोजचे कव्हर सुद्धा बदलावे लागतील. उठा जरा.
अगं अगं रम्याताई, राहू दे, मी करतो ते.
तू नाही, नको नको, माझं काम तू केलंस हे जर मामीला कळलं ना तर खूप चिडेल रे ती माझ्यावर. नको, मी पटकन आवरून.
अगं नाही चिडणार, मी नाही नाव सांगणार तुझं.
खरंच? Okay, thank you. युग, तुझं काही सिक्रेट असेल तर तू माझ्याशी शेअर करू शकतोस हा, मी कोणालाही सांगणार नाही.
हो.
क्या बात है रम्या, कालपर्यंत तुझ्यावर आवाज चढवणारा युग अचानक तुझ्याशी बोलताना सॉफ्ट झाला. असंच हळुवारपणे युगला घोळा घेऊन आमच्या बाजूने करावं लागेल. एकदा का हा युग आमचं प्यादं झाला ना की मग नंदिनी आणि काव्याला बरोबर चेकमेट करता येईल.
Thank you. Thank you काय thank you? तुला ह्याच टेबल सापडला होता अनिशा? आणि हाच टेबल? Are you mad?
बस बघू तू आधी, बस बस, शांत शांत हो.
कशी शांत हो?
शांत हो काव्या, शांत. तू मूव ऑन व्हायचं ठरवलंयस ना, मग हे बघ, मूव ऑन होण्याचा रूल नंबर 101, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरला असाल, बसला असाल, नेमकं त्याच ठिकाणी जायचं. म्हणजे कसं मन एकदम टफ बनतं.
Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजचेच म्हणजेच 18 सप्टेंबर गुरुवारचे एपिसोडचे रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. मालिकेच्या सुरुवातीचा सीन युग आणि रम्याचा दाखवलाय. रम्या युगला मॅनिप्युलेट करत असते. ती युगला म्हणते, अरे लग्नाच्या आधी बघ ना, युग तुझ्या जीवा तुझ्यासाठी मामाशी सुद्धा भांडायचा आणि आता बायको आल्यापासून बघ ना तुझ्याशी कसा वागतोय. तरी बरं जीवा होता म्हणून त्याने त्याच्या बायकोला म्हणजेच नंदिनीला फक्त सॉरी म्हणायला सांगितलं. पण हे असंच तू जर काव्याशी उद्धटपणे बोलला असतास ना तर पार्थने त्याच्या बायकोसाठी तुला तिच्या पायाशी नाक रगडायला लावलं असतं. आणि मी असं ऐकलं होतं की तिने तुझ्या कानाखाली मारली होती. आता युगला आठवतं की काव्यानं त्याच्या कानाखाली मारलेलं असतं. आता हे बघून रम्या म्हणते, अरे वा रम्या, तुझं ब्रेन वॉश करणं वर्क होते वाटतं. रम्या आता युगला म्हणते, युग तुला कधी बोलावंसं वाटलं, तुला कधी काही शेअर करावंसं वाटलं तर मी आहे हा.
बाकी तू माझ्याशी कसाही वागलास तर मी त्याचा वाईट वाटून घेणार नाही. रम्या आता युगला म्हणते, युग तू जरा बेडवरून खाली येशील का, म्हणजे मला जरा बेडशीट चेंज करायचे आणि पिलोचे कवर सुद्धा चेंज करावे लागतील. उठ ह जरा, मी जरा बेडशीट चेंज करते. रम्या आता बेडशीट चेंज करत असताना युग म्हणतो, अगं अगं रम्या ताई राहू दे, मी करतो मी करतो. रम्या म्हणते, अरे तू जर माझं काम करतोयस हे मामीला जर कळालं ना तर ते माझ्यावर जाम रागवेल. युग म्हणतो, अगं नाही चिडणार, मी नाही नाव सांगणार तुझं. रम्या म्हणते, खरंच thank you. असं म्हणून रम्या निघून जात असते. तितक्यातच ते युगला बोलते, युग तुझं काही सिक्रेट असेल तर तू माझ्याशी शेअर करू शकतोस हा, मी कोणालाही सांगणार नाही. युग म्हणतो, हो हो. आता रम्या फरशी पुसताना स्वतःशीच बोलते, क्या बात है रम्या, कालपर्यंत तुझ्यावर ओरडणारा युग आज तुझ्याशी एकदम सॉफ्टपणे बोलतोय. असंच आता हळूवारपणे युगला गोळात घेऊन युगला आता आमच्या बाजूने करावं लागेल. एकदा का हा युग आमच्या बाजूने प्यादा झाला ना तर ह्या नंदिनीला आणि काव्याला बरोबर चेकमेट करता येईल. आता दुसरा सीन काव्याचा आणि तिची मैत्रीण अनिशाचा दाखवलाय. काव्याची मैत्रीण जीवा आणि काव्या ज्या रेस्टॉरंटमध्ये येत असतात त्याच रेस्टॉरंटमध्ये येतात आणि ते दोघे ज्या टेबलवरती बसत असतात त्याच टेबलवरती बसलेले असतात. जीवानं जिथे जे आणि के लिहिलेले असते त्याच्यावरती ती अनिशा हळूवारपणे हात फिरवत असते. तितक्यातच काव्या येते. काव्या एकदम भडकतेच, म्हणते, काय गणेशा तुला नेमकं याच रेस्टॉरंटमध्ये यायचं होतं आणि हाच टेबल, आर you mad? तर अनिशा म्हणते, अगं अगं तू जरा शांत हो, तू बस बघू अगोदर, शांत हो काव्या. काव्या म्हणते, कशी शांत हो? अनिशा म्हणते, अगं काव्या तू मूव ऑन होण्याचं ठरवलंयस ना मग? अनिशा सांगते, हे बघ मूव ऑन होण्याचा रूल नंबर 101, तुम्ही दोघं ज्या ज्या ठिकाणी भेटला असाल, ज्या ज्या ठिकाणी फिरला असाल त्याच ठिकाणी मुद्दाम जायचं, म्हणजे कसं मन एकदम टफ बनतं. अनिशा आता काव्याला विचारते, मला सांग तुला क्लासला यायला उशीर का झाला ग? आता काव्या शांतच बसते. तितक्यातच अनिशा म्हणते, ओ देशमुखांची मांजर बोला. काव्या विचारते, हे काय आहे ग नवीन? अनिशा म्हणते, अगं इतक्या दिवसांनी गणपतीच्या सुट्टीनंतर आपण भेटतोय का नाही, त्यामुळे नवीन मूड नवीन नाव जरा, नाहीतर तू पार्थला देशमुखांचा बोका चिडवतेसच ना, तो तुला सुद्धा देशमुखांची मांजर म्हणलं परफेक्ट सूट होतंय हं तुला. अनिशा म्हणते, चल आता तुला तुझी कॉफी ऑर्डर कर. तर काव्या अनिशाचीच कॉफी घेते आणि अनिशा म्हणते, अगं तुझी तुझी कॉफी ऑर्डर कर ना. तर काव्या म्हणते, नाही, कारण तुझ्या कॉफीमध्ये एक छान असा थंडावा असतो. अनिशा म्हणते, हो का, नौटंकी. बाय the way क्लासमध्ये लेट आलीस, कॅफेत पण लेट आलीस, क्लासला पण उशिरा यायला लागलीस का? आज क्लासला यायला उशीर का झाला सांगणार आहेस का? काव्या म्हणते, सांगते सांगते.
काल ना पार्थला त्यांच्या एका क्लायंटनी ट्विन वॉच गिफ्ट म्हणून दिलं, एकसारखी दोन घड्याळं जी त्यांनी आम्हाला गिफ्ट केलीत. अनिशा म्हणते how sweet. Kavya म्हणते not so sweet, कारण त्यातलंच एक घड्याळ आणल्या आणल्या माझ्या हातून पार्थचं घड्याळ तुटलं ग. अनिशा म्हणते काय, तू तू घरी निघा ग अगोदर बरं, ते दे इकडं कॉफी, कारण तुझ्यासारखी वेंधळी मुलगी ना मी अजिबात बघितली नाही. अगं तू ग्रीन फ्लॅगचं घड्याळ तोडलंस. आता काव्या म्हणते अगं बाई मी मुद्दाम नाही ग तोडलं, माझ्याकडून चुकून पडलं आणि गिल्ट आलाय मला त्याचा. तर अनिशा म्हणते हो मग पार्थ म्हणलेच असतील काव्या it's okay, असं होतं कधी कधी, काच आहे ती फुटणारच. मग तुझ्या पायाला त्या काचा लागू नयेत म्हणून त्यांनी त्या स्वतः उचलल्या असतील हो का नाही? मग काव्याला आठवतं की पार्थनी सेम तसंच केलेलं असतं. काव्या म्हणते हो पण अगं तुला कसं कळलं हे सगळं, एक्झॅक्टली हेच केलंय त्या आर्किटेक्ट बोक्याने. अनिशा म्हणते हो ना. काव्या म्हणते हो बघ. अनिशा आता म्हणते अगं सोन्याचा तुकडा आहे ग माझा जिजू. काव्या म्हणते शी. अनिशा म्हणते असला जोडीदार मिळायला ना नशीब लागतं आणि ज्यांना मिळतं ना त्यांना कदरच नसते. आणि इथे मी एक बॉयफ्रेंड शोधते आणि सगळेच डिफेक्टिव्ह पीस मिळतात मला. काव्या म्हणते झालं तुझं? अगं मला जर कदर नसते तर ते तुटलेलं घड्याळ रिपेअरिंगला टाकून मी इथे आले नसते. अनिशा आता आश्चर्यचकित होते आणि म्हणते काय सांगतेस काव्या, तू चक्क पार्थचं घड्याळ दुरुस्त करायला गेली होतीस, कुठं आहे बघू? काव्या म्हणते तिकडेच आहे. खरं तर साधी काच बसवून ते देत होते 2 तासात, पण मीच नको म्हणलं महागडी काच बसवू, पण त्याला लागेल एक दिवस, म्हणजे आज संध्याकाळी ते मिळेल. कसं आहे ना, पार्थ देशमुखांचा एक स्टेटस आहे, दरार आहे त्यांच्या ऑफिसमध्ये, म्हणजे कसं छान महागडं घड्याळ वापरलं पाहिजे ना त्यांनी, काच कसं एकदम चकाचक चमकू दे. काव्याचं हे बोलणं अनिशा खूपच कुतूहलाने बघत असते. काव्या एकदम तिच्यासमोर चुटकी वाजवते आणि म्हणते काय हॅलो. तर अनिशा म्हणते बदल दिसतोय, मांजरीच्या म्याव म्यावचा सूर हळूहळू बदलतोय. काव्या म्हणते हसायला येते अनिशा, ह्याच मांजरीच्या घशात काटा अडकून ही मांजरीन गप्प बसली होती. अनिशा विचारते का ग? काव्या सांगते कारण मानिनी काकूंना कळलं होतं की लग्नाच्या आधी माझं अफेअर होतं ते. हे ऐकून अनिशाला ठसकाच बसतो आणि तिची कॉफी काव्याच्या अंगावर पडते. अनिशाला ठसकाच लागतो. काव्या म्हणते अगं अनिशा काय हे, हे घे असं म्हणून ती टिश्यू पेपर देते. अनिशा आता काव्याला विचारते तुझ्या आयुष्यात असे नवीन नवीन ट्विस्ट कसे काय येतात ग? काकूंना तुझं लग्नाआधी कोणाशी अफेअर होतं हे सुद्धा कळलं?
आता हे काय काव्यानं सांगितलं नाही, तर दुसरं सीन जीवा आणि नंदिनीचं दाखवलं. जीवानं त्याच्या कपाटातली सगळे कपडे बेडवरती पसरलेले असतात आणि म्हणतो अरे यार एक हे कपडा सापडत नाही. तितक्यातच नंदिनी येते आणि म्हणते अहो जीवा हे काय किती पसारा केलाय. जीवा आता टॉन्ट मारतो. जीवा म्हणतो अगं माझ्याकडे खूप वेळ आहे कारण मी रिकाम टेकडा आहे ना. नंदिनी म्हणते बास झालं ह जीवा, कालपासून मी ऐकते रिकाम टेकडा आहे रिकाम टेकडा आहे, काय झालंय, कोणी काही बोललंय का तुम्हाला? तर आता जीवा येतो आणि म्हणतो अगं माझ्या आजूबाजूचे लोक हे मला बराच वेळा बोलून गेलेत, पण मला वाटायचं हे सगळे लोक माझी मस्करी करतायत, पण तुम्ही लोकांनी ना मला आता खडबडून जागं केले. तुम्ही मला सांगितलं की नाही जीवा हीच फॅक्ट आहे, तुझ्याकडे काही काम नाही, तू रिकाम टेकडा आहेस, कुणालाही माझ्याशी बोलायला वेळ नाही, कारण माझ्या मित्रांनाही वाटतं मी रिकाम टेकडा आहे, मला त्यांच्यासोबत जायला कधीही वेळ आहे. दादालाही असंच वाटतं मी त्याच्या बदली कधीही ऑफिसला जाऊ शकतो कारण मी रिकाम टेकडा आहे. आणि तुला तर माझ्याशी बोलायला वेळच नाही कारण तुला प्रचंड काम आहे, तू प्रचंड कामात बिझी आहेस आणि तुलाही वाटतं मी रिकाम टेकडा आहे. नंदिनी म्हणते बास बास झालं हा, आता आणखीन एकदाही तुम्ही हा रिकाम टेकडा शब्द वापरलास ना. जीवा म्हणतो काय, तुला फक्त त्या एका शब्दाने त्रास होतोय, तो माझा विचार कर, मी ते भोगतोय, तू विचार कर मला किती त्रास होत असेल. घरात सगळ्यांना काम आहेत, आईला काम आहेत, बाबाला काम आहेत, तुला काम आहेत, अगं एवढंच काय घरात त्या आशा ताईला सुद्धा काम आहेत आणि मी एकटाच काय तो रिकाम टेकडा बसलोय. नंदिनी म्हणते ऑफिसला जाणं तुम्हीच थांबवलंय जीवा, त्याचा दोष तुम्ही इतरांना का देताय? जीवा म्हणतो एक एक मिनिट, मी हा दोष कुणालाच देत नाही, पण मी काय करू मला नाही कळत. मी ऑफिसला जाऊन बघितलं पण माझे मन नाही रमत आहे तिकडे. मी करून पाहिलीत कामं, मला नाही जमत आहे. जे कामं पार्थला जमतात ना ते मला नाही जमत, मला नाही करमत तिकडे. पण प्रॉब्लेम काय आहे ना की मी घरात असा रिकामटेकडा बसलोय, त्याचा कोणाला काही पडत नाहीये. मी रोज उठतोय, झोपतोय, खातोय, कोणाला काय फरक पडतोय? नाही पडत. सगळ्यांनी फक्त गृहीत धरले जीवा असणार आहे घरात एखाद्या कपाटासारखा. नंदिनी आता जीवाला म्हणते मला ना कळतच नाही, तुम्हाला विचारलं तरी त्रास होतो, नाही विचारलं तरी त्रास होतो. आता दुसरा सीन परत एकदा काव्याचा आणि अनिशाचा दाखवलाय. अनिशा म्हणते मला तर ऐकून सुद्धा त्रास होतोय. अनिशा म्हणते पण काव्या मला सांग, तू जीवाला का प्रोटेक्ट करतेस या सगळ्यात? काव्या म्हणते अगं पण जीवाला कोण प्रोटेक्ट करते? अनिशा म्हणते अगं पण तुझ्यावर नको नको ते आरोप झालेत ना काव्या. तर काव्या म्हणते अगं ते सगळं ठरवून नाही झालं, गैरसमजूतून झालंय अनिशा. अनिशा म्हणते अगं पण तरी सुद्धा जे काही घडलं ते सगळंच्या सगळं का नाही सांगितलंस ग तू त्यांना? तू त्यांना का म्हणाली नाहीस की इथे तिथं कुठे नाही, तुमच्या धाकट्या मुलावरच माझं प्रेम होतं? असं म्हणल्यानंतर काव्या अनिशाचं तोंड बंद करते आणि म्हणते अनिशा प्लीज. अनिशा म्हणते मग तू जीवाला का नाही बोलवलंस, तू आला होता ना तिथे जेवायला चला म्हणून सांगायला. काव्या आता अनिशाला म्हणते अनिशा जरा डोकं लावून बोल, वाटेल ते बोलतेस तू आता. अगं मी जीवाला या सगळ्यात इन्व्हॉल्व केलं असतं तर हे सगळं जाऊन नंदिनी ताईपर्यंत पोहोचलं असतं. जीवाला पाठीशी घालायला नाही तर नंदिनी ताईला त्रास होऊ नये म्हणून केलं मी हे सगळं, कळतंय का तुला?
हे बघ, एकदा लग्न मोडले बिचारीचं, नंतर जीवानेच लग्न केलं नंदिनीताईशी. आमच्या चौघांमध्ये सगळ्यात आधी नंदिनीताईनेच हे नातं ऍक्सेप्ट केलं, सगळ्यात आधी तीच मूव्ह ऑन झाली आणि आता मनापासून नवरा मानते ती जीवाला. हळूहळू त्यांच्यातलं नातं खुलतंय ग अनिशा, आणि जीवामध्येही बदल होत आहेत हळूहळू नंदिनीताईमुळे. कदाचित आमच्यात इतका छान संवाद कधीच नव्हता, पण जो आता त्यांच्यात असतो. आता दुसरा सीन परत एकदा जीवाचा आणि नंदिनीचा दाखवलाय. नंदिनी म्हणते, संवाद साधा ना, बोला ना माझ्याशी, अहो बोलून प्रश्न सुटतात. जीवा म्हणतो, अगं इथे माझेच प्रश्न सुटत नाहीत, तू नको ना मला प्रश्न विचारू. नंदिनी म्हणते, अहो मग ओरडताय कशाला, तुम्हाला मदत व्हावी म्हणून. तर जीवा म्हणतो, मला नको आहे, मला नको आहे कोणाचीही मदत. आणि का करतेस तू मला मदत? मला नको आहे कोणाचीही मदत. किती दिवस करणार आहेस तू? अजून 5-1 महिन्यानंतर निघून जाशील ना मला सोडून. बरं झालं, बरं झालं मला डिवोर्स दिला असते, तू तरी का राहशील माझ्यासारख्या लुजर मुलासोबत. आता हे ऐकून नंदिनीला खूपच त्रास होतो, ती नंदिनी जीवाकडे बघतच राहते. आता दुसरा सीन परत एकदा अनिशाचा आणि काव्याचा दाखवलाय. काव्यात अनिशाला म्हणत असते, बास, प्रश्नाला अजून फाटे फोडू नकोस ग अनिशा, आणि खूप विचार करतेस तू, एवढा विचारही करू नकोस, कारण त्यानंतर काय घडलं हे मी तुला सांगितलंच नाही अजून. मानिनी काकू रडल्या माझ्यासमोर, सॉरी म्हणाल्या त्या मला. मला म्हणाल्या, उगाच संशय घेतला का मी तुझ्यावर. कसं आहे, लोक येतात, कान भरतात आणि आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो, वाटू शकतं ना ग असं. पण आता आमच्यात काहीच प्रॉब्लेम नाही आणि जीवाला तर यातलं काहीच माहिती नाही. जीवा त्याच्या जागी सुखी आहे आणि मी माझ्या जागी शांत आहे. आता दुसरा सीन देशमुखांच्या घरातला दाखवलाय. जेव्हा आता टेन्शनमध्ये डायनिंग टेबलवरती बसलेला असतो, पाठीमागून रम्या आणि वसुताई येतात. त्या दोघी आता मुद्दाम जीवाला चिडवण्यासाठी म्हणतात, रम्या. रम्या म्हणते, हा गाई. वसुताई सांगते, चल ग, अजून कामं करायचे आहे, दुपारचा स्वयंपाक करायचा आहे अजून. रम्या विचारते, किती लोकांचा स्वयंपाक करायचा आहे गाई? तर वसुताई म्हणते, हे बघ, नंदिनी डबा घेऊन जाईल, युग गेलाय त्याच्या मित्रांबरोबर बाहेर आणि घरातली बाकी जण आपापल्या कामांसाठी बाहेर गेलेत ग. तर ह्या दोघी आता जीवाला मुद्दाम चिडवण्यासाठी बोलत असतात. आणि आता घरात राहिलं कोण? तू, मी, मानिनी आणि मंजू, म्हणजे चौघ्याच जणी. रम्या म्हणते, बरोबर आहे, तू नावं घेतलेस, पण काहीतरी गडबड वाटते मला, नीट काउंट कर ना. वसुताई म्हणते, हे काही गडबड नाही, मी व्यवस्थित काउंट केले, प्रत्येकाची नावं घेऊन मी बोटावरती काउंट केले. रम्या म्हणते, अगं पण जीवाचं नाव नाही घेतलंस तू. वसुताई आता मुद्दा म्हणते, अगं पण त्याचं काय नाव घ्यायचंय, तो तर सकाळ संध्याकाळ घरातच असतो ना, मग कशाला वेगळं काउंट करायचं नाही का?
तर रम्या म्हणते अगदी बरोबर बोललीस, म्हणजे बाय डिफॉल्ट घरात पडूनच असतो ना नेहमी, त्यामुळे बोटावर मोजण्याची गरजच नाही. आता हे ऐकून तडकन जीवा उठतो आणि म्हणतो मी नकोय का घरात तुम्हाला? हा नकोय का मी? जड झालोय का मी या घराला? जाऊ का घर सोडून? वसुताई आता म्हणते अरे असं का बोलतोस तू जीवा, मी असं थोडीच म्हणलं. मला सांग, दिवसभर घरात असा रिकाम टेकडाच बसलेला असतोस ना, मग तेच म्हणलं मी, हो का नाही ग रम्या? तर रम्या म्हणते हो ना. आता हे सगळं बोलणं नंदिनी ऐकते आणि नंदिनी म्हणते तुम्ही सुद्धा दोघे या घरात शिक्षा भोगत रिकामेच पडत आहात. नंदिनी म्हणते विसरलात का? नंदिनी आता रागात बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवाबद्दल काही बोलण्याआधी ना तुम्हाला आधी माझ्याशी बोलावं लागेल. एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून ऐनवेळी तिच्याशी लग्न करणाऱ्यांना हिंमत लागते वसुआत्या. आमचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांना हे बोलण्याचा सुद्धा हक्क नाहीये. वसुताई आता म्हणते आलीस, आणि काय असतं का तुझं नेहमी मध्ये मध्ये, आणि जीवाशी बोलायच्या आधी तुझ्याशी बोलावं लागेल म्हणजे काय? आणि तसंही मी तुझ्याबद्दल काही बोलत नव्हते, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये मध्ये मध्ये यायची गरज नाही. तिकडून आता मानिनीताई येतात आणि म्हणतात वसुताई आवाज चढून बोलायचं नाही माझ्या सुनेशी, कसं बोलताय तुम्ही नंदिनीशी? वसुताई म्हणणार असते हे बघ. तितक्यातच नंदिनी म्हणते आई असू द्या ना, आता यांच्याशी कसं बोलायचं आणि काय बोलायचं ते मी बघते. तुमच्याबद्दल मला सहानुभूती वाटते याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही बोलाल आणि मी ते ऐकून घेईल. तुमच्या आणि रम्याच्या अंगावर हे कपडे कसे आले याचा विसर पडला का तुम्हाला? मग तसं सांगा, कारण अजूनही वेळ गेलेली नाहीये. जर मी बाबांना सांगितलं तर ते आत्ताच्या आत्ता इथे पोलीस घेऊन येतील. आता वसुआत्या काहीतरी बोलणारच असते, तितक्यातच रम्या तिला अडवते आणि नंदिनी म्हणते तेव्हा कोणाला काही बोलायच्या आधी कोणाला बोलायची गरज आहे नाही हे तुम्ही नका ठरवू, कारण या घरात कोणालाही बोलायचा, कोणाला टोमणे मारायचं, काय करावं काय करू नये या सगळ्याचा हक्क तुम्ही केव्हाच गमावलायत वसुआत्या. बाकी राहिला प्रश्न जीवांचा, माझ्या नावामागे त्यांचं नाव लावते मी, नंदिनी जीवा देशमुख. त्यामुळे तुम्ही यापुढे त्यांना बोलत असाल तर तुम्ही मला बोलताय ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि काय म्हणाला तुम्ही त्यांना, ते रिकामटेकडे बसून असतात, ते रिकामटेकडे बसतील किंवा त्यांना काय हवं नाही ते स्वतः करतील, हा त्यांचा चॉईस आहे, त्याच्याशी तुमचा काय संबंध? वसुताई म्हणते अगं असं काय बोलतेस तू नंदिनी, त्याने आयुष्यात काहीतरी करून दाखवावं, भाचा आहे तो माझा आणि या नात्याने मी बोलत होते. नंदिनी म्हणते अच्छा हा तुमचा भाचा आहे हे आज आठवलं तुम्हाला, आणि जर हा तुमचा भाचा आहे तर तुम्हाला माहिती पाहिजे की ते आळशी नाहीयेत, काम चुकारही नाहीयेत. मान्य थोडे दिवस घरी बसून होते ते, पण मग काय झालं, कुठं अडतंय, आत्या म्हणून साधी चौकशी करावीशी वाटली नाही तुम्हाला? वसुआत्या म्हणते नंदिनी अगं, तितक्यातच नंदिनी म्हणते नाही आत्या, आता विषय निघालाय तर मी बोलतेच. पार्थमध्ये तुमच्यासारखे बाबांसारखे गुण आहेत म्हणून तुम्ही सतत त्यांच्याशी चर्चा करत राहिलात.
मला त्याच्याबद्दल काहीच म्हणायचं नाही, पण अहो जीवा सुद्धा भाचा आहे ना तुमचा. कधीतरी त्याच्या पाठीवर हात ठेवून विचारले, काय मदत हवी आहे का तुला, काय होतंय, कुठे अडले तुझी गाडी? वडीलधाऱ्या माणसांचे दोन शब्द सुद्धा पुरेसे होतात मुलांना. सांगा ना, आज हा टोमणा मारला, त्याआधी कधी का नाही बोलला त्यांच्याशी? गेले काही महिने जीवा ऑफिसला जात नाहीत, मान्य आहे अहो, पण त्याआधी ते जातच होते ना ऑफिसला. काय आहे ना त्या, आपण पाण्यात पडतो आणि आपल्याला कळतं की आपल्याला पोहता येत नाही, पोहत जाण्याची ताकद नाही आपल्यात, पट्टीचे पोहणारे नाहीत आपण, आणि प्रवाहासोबत वाहत जाणं हे पटत नाही आपल्याला. अशा वेळी प्रवाहाविरोधात उभं राहणं हे सुद्धा मोठी गोष्ट आहे आत्याबाई. आपल्याला काय करायचं आहे हे सापडायला, सूर सापडायला वेळ लागतो आत्या, आणि तो वेळ जर आपण त्यांना दिला तर काय हरकत आहे. आता पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवलंय की काव्या ओरडत असते वेटरला, म्हणते एक मिनिट, मी काय ऑर्डर केलेलं? आईस कॉफी, सिनेमन कॉफी नाही. आता तिकडून पार्थचा आवाज येतो. पार्थ म्हणतो मी सिनेमन कॉफी मागवले. आता पार्थचा आवाज ऐकल्यानंतर काव्या आश्चर्यचकितच होते आणि पार्थ काव्याकडे बघतच राहतो. आणि आता दुसरीकडे जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी माझ्या करिअरची गाडी सॉलिड अडकून पडली, कितीही प्रयत्न केला ना तरी ती बाहेर निघतच नाहीये, तू मला पायावर उभं राहायला मदत करशील? नंदिनी म्हणते नाही करणार. तर असे होते आजच्या एपिसोडचे रिव्ह्यू. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.